So hey guys, welcome back to my channel. आज आली आहे माझी फ्रेंड घरी. आता वाजलेच 7 आणि आली ती घरी. सो आम्ही म्हटले काहीतरी नाश्ताच बनवावा, म्हणून मी त्याच्यासाठी बनवते आहे मॅगी. म्हणजे आम्ही दोघी मिळून बनवतो आहे आणि बनवते दही टोस्ट. फर्स्ट टाईम बनवणार आहे दही टोस्ट, तर बघूया कसं लागतं ते. घरी होते, थंडीचा सीझन चालू, तर घरी वाटाणे होते, वाटाणे घेतलं आहे. लसूण थोडासा टाकून बघूया आपण. मिरची, टमॅटो कापते, कांदा आणि हे दही टोस्टसाठी मी मिरची आणि कोथिंबीर घेतली आहे. कढीपत्ता नाही आहे, सो आपण त्याची फोडणी देणार आहे. शकूला सांगितलं हे बनवतो आता दहीचं. त्याच्यात ती ॲड करते हळद, बस, <laughs> मीठ.
एवढं बस.
हां, बस मीठ तेवढं.
आणि हे मिक्स करायचं आता.
हां, थांब, हे धना पावडर टाक थोडीशी.
चमच्याने की असंच डायरेक्ट टाकू?
हां, असं टाक डायरेक्ट थोडीशी. बस बस बस, झालं झालं, बस. तिखट टाक. बस बस बस. नाही म्हणजे आपण मिरची टाकणार आहे म्हणून.
नाही सारखं.
कोथिंबीर आणि मिरची टाक.
पूर्ण हे ना?
हां, बारीक कापले आपण.
आणि कोथिंबीर पूर्ण.
तडका देताना मिरची टाकायला पाहिजे होती वाटतं, काय माहिती. ठीक आहे, आता टाक, जाऊ दे. बस थोडीच टाक,
जास्त होऊन जाईल.
जास्त होईल ते. हलव त्याला, मिक्स कर. मिक्स कर, आपण याला तडका देऊया.
येतं मला जेवण बनवता.
I know. चला तडका रेडी करूया.
चलो.
तडका, मोहरी, कढीपत्ता मॅडम.
<laughs> ए झालं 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 झालं.
हलव थोडंसं.
ए ओवर.
हां हां, झालं झालं. टाक त्या दहीच्या ह्याच्यामध्ये.
करपला की काय तडका आपला? हा शकू.
चांगलाच करपलाय. ठीक आहे.
हां मॅडम, गॅस बंद करा.
अरे हो, हे असं ना, बरोबर येतं.
हां, तडका ठीक आहे. चला आता आपण पहिले मॅगी, आणि मॅगीसाठी आम्ही पाणी बॉईल करायला ठेवलेलं आहे.
ते मी केलंय.
हां, ते शकू. आणि हे दहीवाला पण तूच केलंय?
हा, थांब, सुरुवात करते.
ओके, मग तुला आता शिकवू.
हा, काय टाकायचं?
आता कांदा टाक, कांदा टमॅटो.
ह्या पाण्यातच?
हां, पाण्यातच. तेल नको टाकायला ना, आपण हेल्दी बनवतोय आपण थोडंसं.
ओके.
एवढे जंक खातो.
माझ्या नवऱ्याला आवडेल का असं?
हां, आवडेल.
काय माहीत.
थोडंसं तेल टाकू शकतो, टाकूया आपण. पहिले कांदा टमॅटो सगळंच टाक.
मिरची पण?
हां, कांदा टमॅटो मिरची लसूण सगळं बॉईल होऊ दे चांगलं.
थांब 2 मिनिटं.
शिरो वेट.
ए जा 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 जा, मटर के दाणे.
मटर की दाणे काय
इलेक्शन.
हे उकळत आहे छान. आपण आता ह्याच्यात टाकूया मसाला. मीठ टाकलेलं आहे मी.
नाही, बोल ना.
मसाला ॲड करूया आणि परत उकळू देऊया, नंतर मॅगी टाकूया. थोडं हे वटाणे वगैरे शिजल्यानंतर मॅगी टाकूया. हे बघा, आता ते बॅटर दहीचं ह्याच्यात घेतलेलं आहे.
तेल.
हा, तेल टाकूया. कोथिंबीर थोडीशी. दिसायला थोडंसं कलर फिक्का दिसतोय ना आपल्या बॅटरचा, येल्लो येल्लो नाही दिसत आहे जास्त. बघू तेल टाकल्यावर काय होतं. टाक थोडंसं तेल. तापू दे. तवा ठेवला आहे मी, त्याच्यामध्ये तेल टाकते आणि मग करतो. हे बघा, फर्स्ट टाकलं आहे मी. आता क्लिक करू का? होऊ दे. फर्स्ट अटेम्प्ट तर फेल झालेला आहे आमचा. आता टेस्ट कशी असेल I don't know. Maybe हा तव्यावर केला आहे मी, पॅनवर नाही केला आहे म्हणून मे बी असं ते चिटकल्यासारखं झालं आहे का तेल थोडं अजून हवं होतं काय माहिती नाही मला, पण चुकलं आहे आमचं हे. आता आम्ही सेकंड परत ट्राय करतोय, बघू होईल की नाही. झालं तर झालं. काय चुकलं आहे मला सांगा रेसिपीमध्ये मी काय चुकवलं आहे. तर परत असं टाकतो.
अजून तेल पण थोडं.
हां, आता तेच करते.
म्हणजे ते बघ, हे प्रॉपर हे होतं.
थोडंसं तेल टाकूया. ब्रशने.
आता चिटकलं नाही पाहिजे. खूप असं ऑइली ऑइली झालं आहे. मॅगीमध्ये तेल नाही, याच्यात भरभरून तेल. ठीक आहे, ट्राय करूया.
बघ.
ए yes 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 yes, हे बघा चिटकलं नाही आहे.
बोलले ना. शिकावं लागतं बाबा.
ओ थोडं फास्ट करूया आता. आता मे बी होऊ शकतं ना शकू?
मी सांगितलं तुला तेल टाकायला जास्त.
जास्त तेल टाकायला शिट यार, शिकव ना शकू.
काहीच येत नाही पोरीला. शिकवते तू, ते कर नीट.
ट्रेनिंग देते शकू मॅडम मला.
हां, घ्यायला कोणी आलेलं आणि घेतं कोणी.
उलट करते.
व्यवस्थित.
कोथिंबीर थोडी कमी पडली. हा पण छान दिसतं. त्यांचं जसं दिसतं ना रीलमध्ये तसं फार दिसतंय. मोहरी आणि कोथिंबीर आपली कमी पडली आहे. ये आम्ही काय कामयाब झालो.
कामयाब झालो. काय हिंदी बोलली मी.
<laughs>
सक्सेस.
शिप्पू कोण? थांब, वेट वेट, जाऊया जाऊया, वेट वेट वेट. आता आम्ही मॅगीसोबत खायला ऑमलेट बनवलं आहे. प्लेन ऑमलेट आहे, त्याच्यावरती थोडं ऑरिगॅनो टाकले मी फक्त. आणि आमचं सेकंड अटेम्प्ट पण फेल झालेला आहे बघा. हा फर्स्टवाला टेस्ट छान आहे पण. आमची मॅगी रेडी आहे दोन डिशमध्ये. आता आपण टाकूया ऑमलेट त्याच्यावरती. हे बघा मॅगी आणि ऑमलेट. आता आम्ही दोघी मिळून खाणार आहे. शकू सांग कसं झाले मॅगी?
एक नंबर बनवली आहे.
खरंच?
मी शिकवलं ना तुला, मग चांगलं बनवणारच.
<laughs> शाणी आणि माझी डिश.
मग काय,
आता आम्ही मॅगी खाऊन घेतो. ब्लॉगला इथेच एंड करतो. Bye guys.
मग काय, Bye bye.
<laughs>
मला खाऊ दे सुखाने.
येस.
<laughs>
शिरो.